नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना माझा नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आपल्या या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया कुठे, कसा आणि कशा पद्धतीने कांदा बाजारभावामध्ये झालेला बदल. शेतकरी मित्रांनो, चंद्र चंद्रपूर गजवड आवक झालेली आहे दोनशे क्विंटल. कमीत कमी भाव भेटला आपल्याला पंधराशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटला आपल्याला अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि शेतकरी बांधवांनो, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हा होता चंद्रपूर गंजवड या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊया पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांद्याची आवक आज झालेली होती पाच क्विंटल. कमीत कमी दर भेटला पंधराशे रुपये प प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आणि कमीत कमी दर जो आहे तो शेतकरी बांधवांनो, तो देखील आपल्याला या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल हा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण पुढे बघूयात पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा होता. कांद्याची आवक झालेली आहे पाचशे एको एक्क्याण्णव क्विंटल आणि कमीत कमी दर भेटला आपल्याला चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला नऊशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर जो जो आहे तो तो भेटलेला आहे चौदाशे रुपये, म्हणजेच एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांदा बाजारभाव. शेतकरी बांधवांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.